निवजे येथे झालेल्या चक्रीवादळात अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या ठिकाणी गोठा आहे, गोठ्याचे पत्रे देखील उडून जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या गोठ्याचे मालक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. अ, सर, काय सांगाल, वादळ आलं नेमकं तेव्हा काय परिस्थिती होती?
ज्यावेळी वादळ झाले एक पावणे दहा दहाच्या सुमारास एक पंधरा वीस मिनटं वादळाचं चक्रीवादळाचं मोठं हे होतं.
हं.
काय त्याच्यात हे गोटा गेला, वाड्याचे पत्रे गेलेत, घराची कौलं गेलीत आणि लय एक भयानक हे होतं, भयानक होतं वादळाचं हे आणि सगळे आम्ही घाबरून गेलो होतो.
हं. घरातच होता त्यावेळी तुम्ही?
आम्ही थोडी बाहेर होतो, थोडी घरात होतो.
बरं, पत्रे वगैरे उडून गेले त्यावेळी कशी परिस्थिती होती त्यावेळी नेमकी?
पत्रे ज्यावेळी उडून गेले ते पत्रे एकदम लई लांब गेलेत उडून, काय झाडं पडलीत आणि लई एकदम परिस्थिती म्हणजे काय लई मोठा आवाज होता आणि त्याच्यात आम्हाला जिथे आम्ही इथे होतो त्यांना काय समजण्यासारखंच हे नव्हतं, कारण एवढं मोठं होतं, सगळे घाबरून गेलो होतो आम्ही.
बरं, वादळ आलं, पत्रे उडून गेले त्यावेळी ही गुरं जी आहेत, म्हैशी आहेत, गोठ्यातच होत्या?
हा, म्हैशी गोट्यातच होता, पण ते काय झालं वरच्यावर उडून गेल्यामुळे ते लई उंच गेले आणि बघा एक पन्नास शंभर फुटाच्या वर बाहेर लांब जाऊन पत्रे पडले.
बरं, म्हशींना काही नुकसान वगैरे?
म्हशींना वगैरे नुकसान काही झालं नाही, माणसांना काही लागलं नाही.
म्हशींचं हं.
काय.
तर या ठिकाणी आपण पाहिलं, गोठ्याचे पत्रे उडून गेलेत, जनावरं जी होती त्यावेळी गोठ्यातच होती, म्हशींचं काहीही नुकसान झालेलं नाही आहे, परंतु हे जे शेतकऱ्यांचं काही जे काही नुकसान झालंय ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती स्थानिक शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, निवजे.